मिरज तालुक्यातील कवलापूर येथे एका चौतीस वर्षीय विवाहितेला विविध प्रकारची आमिषे दाखवून सव्वा वर्षापासून तिच्यावर बलात्कार केल्याचा प्रकार गुरुवारी उघडकीस आलाय. या प्रकरणी विकास विश्वास तावदरकर वय चौतीस, राहणार नलावडे गल्ली, कवलापूर याच्याविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला मूळची मिरज तालुक्यातील आहे. ती सध्या पतीसोबत राहते. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये तिचे संशयित तावदरकर याच्याशी ओळख झाली. पीडित महिलेवर त्याने विविध प्रकारची आमिषे दाखवून तिच्या घरात स्वतःच्या कारमध्ये त्यानं अनेक वेळा बलात्कार केला. जयसिंगपूर तालुका शिरोळ, कुडुवाडी तालुका पंढरपूर येथे हॉटेलमध्ये नेऊन तसेच काननवाडी तालुका मिरज येथेही तिच्यावर बलात्कार केला. तो सातत्याने शरीर सुखाची मागणी करू लागला. त्यामुळे तिने हा प्रकार पतीला सांगितला. पतीनं त्याला माझ्या पत्नीचा नाद सोड असं सांगितलं. त्यावेळी त्याने पतीला जीवे मारण्याची धमकी दिली. त्याने पीडित महिलेचा पाठलाग सोडला नाही. अखेर महिलेनं पतीची मदत घेऊन गुरुवारी सांगली ग्रामीण पोलीस ठाणं गाठलं व तावदरकर विरुद्ध फिर्याद दाखल केली. बलात्कार व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली. आज शुक्रवार दिनांक बारा जानेवारीला त्याला न्यायालयात उभं करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. सांगली प्रतिनिधी, Marathi S News.